एवढे उपकार असतात आपल्यावर. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांच्याकडून हे शिकावं. काल्याच्या कीर्तनामध्ये आपण म्हणतो की चरित्र ते उच्चारावे केले देवी गोकुळी. जे भगवंताने गोकुळामध्ये चरित्र केलं त्याचा केवळ उच्चार करावा म्हणतात. रामप्रभूंच्या चरित्राचं आचरण करावं आणि श्रीकृष्ण परमात्मा यांच्या चरित्राचा उच्चार करावा म्हणतात, अनुकरण करू नये. पण हे संपूर्ण शंभर टक्के खरं नाही. भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांच्या काही चरित्राचा उच्चार करायचा, पण काही चरित्र त्यांचं अनुकरण कर करणं पाहिजे, योग्य आहे आणि केलंच पाहिजे, अनुकरण करावं. कोणत्या कोणत्या? त्यांनी गीतेचं तत्वज्ञान सांगितलं, त्याचंही अनुकरण करावं. आपल्या जीवनामध्ये गीतेचं ज्ञान आत्मसात करावं. आणि त्यांनी जे गोकुळामध्ये खोड्या केल्या, चोऱ्या केल्या, खोड्या केल्या ना, त्याचा मात्र उच्चार करावा. पण लोक जे अनुकरण करायचंय ते करत नाही, बाकीच्या गोष्टीचं अनुकरण करायला निघतात. मग मग काय म्हणतात, देवानं चोऱ्या केल्या, आम्ही चोरी केली तर काय बिघडलं? अरे बाबा, देवानं चोरी केली, पण मग तुम्ही देवाची बरोबरी करताय तर देवानं बाकीही गोष्टी केल्या तेही करून दाखवा. देवानं गोवर्धन उचलला, तुम्ही एखादा दोन किलोचा दगड करंगळीवर असा धरून दाखवा, जमतो का तुम्हाला? असं बोटावर तुमच्या उचलू शकतो का तुम्ही? नाही. देव आठ दिवसाचे होते तर त्यांनी पुतना राक्षसींचं विष पिले, दुधात विष कालवलेलं, तर तुम्ही एखादा विषाचा घोट पिऊन दाखवा, आहे का हिंमत तुमच्यामध्ये? देवाने बारा गाव अग्नी गिळला, तुम्हाला एक अगरबत्तीचा चटका सहन होत नाही आणि देवाची बराबरी करता की देवानं चोरी केली, आम्ही केली तर काय होतं? तर हे चुकीचं आहे. भगवान श्रीकृष्णाचं काही चरित्र त्याचं अनुकरण करावं, जे त्यांनी हे केलं आहे की जरी ही पुतना राक्षसीन आहे, अपवित्र आहे, वाईट कर्म केलेला आहे, परंतु तिने देवाला दूध पाजलं होतं आणि आईच्या दुधाचे उपकार याची जाणीव प्रत्येकाने ठेवली पाहिजे. यासाठी भगवंताने पुतना राक्षसिनीला आईची गती दिली, आई मानलं. तसं प्रत्येकाने आपल्या आईच्या दुधाचे उपकार ठेवले पाहिजे, त्याची जाणीव ठेवली पाहिजे. हे महत्त्वाचं आहे आपल्या जीवनामध्ये. शुकाचार्य राजा परीक्षित यांना सांगत आहेत, भगवान परमात्मा आठ दिवसाचे होते तेव्हा पुतना आली होती. त्यानंतर मग परमात्मा दहा दिवसाचे होते तेव्हा भोलेनाथ त्यांना भेटण्यासाठी, दर्शनासाठी गोकुळात आलेले आहेत. आणि भोलेनाथ हे प्रत्येक अवतारामध्ये देवाच्या दर्शनाला येत असतात. राम अवतारात देखील भोलेनाथ अयोध्येमध्ये रामप्रभूंच्या दर्शनाला आले होते, त्यांचं बालरूप पाहण्यासाठी आलेले होते. आत्ताही भोलेनाथांनी विचार केला की माझ्या प्रभूने बालरूप धारण केले, बालरूपामध्ये माझे प्रभू किती सुंदर दिसत असतील.
दर्शनाला जावं असा विचार करून भोलेनाथ गोकुळात आलेत. पण येत असताना त्यांनी वेश बदललेला नाही, जशा वेशात आलेत म्हणजे जशा वेशात आहेत तसेच आले. कारण जे सज्जन लोक आहेत, जे संत आहेत, देवाचे भक्त आहेत ना, ते जसे आहेत तसे देवाकडे जातात. ते मनामध्ये वेगळा भाव आणि बाहेर जशी पुतना आहे तशी नाही गेली. पुतना कपट धारण करून गेलेली आहे, वेश पालटून गेली. बाहेर सुंदर वेश आहे आणि मनातून मात्र कपटी आहे, मनामध्ये षडयंत्र रचलं आहे. पण भोलेनाथ जशा वेशात आहेत तसेच आलेत देवाकडे. ही आहे संतांची, साधू सज्जनांची ओळख. पण त्यांचा वेश असा भयंकर आहे की कोणीही पाहिलं तर घाबरून जाईल. आणि भोलेनाथ नंदबाबांच्या महालासमोर येऊन थांबलेले आहेत. अलख निरंजन असा गजर केला. मैया यशोदानं ऐकला आणि मैया बाहेर आल्या. मैयानं पाहिल्याबरोबर मैया घाबरली, कारण सर्व अंगाला भस्म लावलेला आहे, गळ्यामध्ये साप आहे, लांब लांब जटा आहेत, डोक्याच्या गळ्यात मुंडक्याच्या माळा आहेत, जटेमध्ये छोटे छोटे साप विंचू खेळत आहेत, कानात देखील आपल्या कुंडल असतात तसं त्यांच्या कानामध्ये विंचवाचे कुंडल, दोन विंचू अडकवलेले आहेत. या कानात एक विंचू लटकवलेला, या कानामध्ये एक विंचू लटकवलेला. हातामध्ये जिथं कंगन आपण वापरतो त्या ठिकाणी कंगन म्हणून देखील दोन साप गुंडाळलेले आहेत कंगन म्हणून. त्यांचा जो भयंकर वेश पाहिलाय, मैया यशोदा घाबरल्या. पण दारामध्ये अतिथी आलेला आहे म्हणून अतिथी धर्माचं पालन करत त्यांनी विचारलं, महाराज तुम्ही काय घेणार भिक्षेमध्ये, काय देऊ तुम्हाला? बाबांनी सांगितलं, मैया मला काही नको. मैया म्हणाली, नाही महाराज, आमच्या दारातून कधीही कुठलाही याचक रिकाम्या हातानं जात नाही. तुम्हाला काय पाहिजे ते सांगा. तुम्हाला धनधान्य पाहिजे का? तुम्हाला पैसे पाहिजेत का? तुम्हाला सोनं चांदी पाहिजे का? गाय पाहिजे का? जमीन पाहिजे का? काय पाहिजे सांगा. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, मैया मला यापैकी काहीच पाहिजे नाही. मला जे पाहिजे ते मी मागतो, पण मैया तू मला देणार का? मैयानं विचारलं, काय पाहिजे बाबा, सांगा तुम्हाला काय हवं. महाराजांनी सांगितलं, बाबांनी, मैया मी असं ऐकलं आहे की तुझं बाळ फार सुंदर आहे, तर मला एकदा तुझ्या बाळाचं दर्शन करायचं, एकदा त्याला पाहायचंय. जसं ऐकलं ना मैया थोडी घाबरली, कारण जसं पुतना आली ना तसं मैया आता कोणावर विश्वासच ठेवत नव्हती. मैयाला वाटत होतं की जसं पुतना आली तसं हा देखील कोणीतरी असुर असेल, साधूच्या वेशात आला असेल, आणि त्यात एवढा वेश भयंकर होता. मैया म्हणाली, बाबा हे सोडून तुम्ही दुसरं कुठलंही मागा, मी तुम्हाला काहीही देते, कितीही धनदौलत देईल, पण मी माझ्या बाळाला काही बाहेर आणणार नाही.
भोलेनाथ म्हणतात, मैया असं काय झालं, मी तुला काही दुसरं मागत नाहीये, फक्त एक झलक तुझ्या बाळाची पाहायची, काहीच मागत नाही मी, लांबूनच पाहतो मी, जवळ सुद्धा येत नाही, एकदा मला तुझ्या बाळाला पाहू दे. मैया म्हणाली, बाबा अहो तुम्ही काय बोलताय, तुम्ही विचार करून बोला. तुमच्या अंगावर साप विंचू आहेत आणि माझं बाळ केवळ दहा दिवसाचं छोटंसं, त्याला किती भीती वाटेल. मी सत्तर वर्षाची म्हातारी, मला भीती वाटते तुमच्याकडे पाहिल्यानंतर, माझं पोरगं तर एवढं लहान, त्याला किती भीती वाटेल, ते किती घाबरेल. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, मैया काळजी करू नकोस, तुझं बाळ एवढ्याशा सापाला घाबरणार नाही, तुझं बाळ तर विशाल अशा शेषनागावर राहतं आणि त्याला एवढ्याशा सापाची काय भीती वाटणार. आता मात्र मैयाचा दिमाग थोडासा सटकला, राग आला मैयाला. मैया म्हणाली, बाबा मी तुम्हाला इतका वेळ साधू समजत होते, पण तुम्ही तर ढोंगी दिसताय, मला तर वाटतंय तुम्ही गांजा पिऊन आलेला दिसताय, तुम्ही नशा केलेली दिसते. अहो माझं लेकरू दहा दिवसाचं आहे आणि तुम्ही म्हणता की ते विशाल शेषनागावर राहतं, असं काही बोलताय. मी इतका वेळ शांतपणे तुम्हाला आदर देत होते, पण बाबा तुम्ही असं बोलताय, आता तर मी माझ्या बाळाला बाहेर आणणारच नाही, कृपया तुम्ही इथून निघून जा. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, मैया कृपा कर, मी फार लांबून आलोय तुझ्या बाळाला पाहण्यासाठी. मैया म्हणाली, मी काय तुला आमंत्रण देऊन बोलवलं नाही बाबा, तुम्ही स्वतःच आलात आणि मागताय काय तर तुझं बाळ पाहू दे म्हणतात, पण माझा तुमच्यावर भरोसा नाही, कृपया इथून निघून जा. तेव्हा भोलेनाथ म्हणतात, मैया हे बघ, मी फार फार हट्टी बाबा आहे, जोपर्यंत तुझं बाळ बाहेर येत नाही तोवर इथं दारातच बसून राहणार, मी कुठेच जाणार नाही. तेव्हा मैया म्हणाली, बाबा तुम्हाला बसायचं तर खुशाल बसून राहा, कारण माझ्या या वाड्याला पंचवीस दरवाजे आहेत, तुम्ही या दारात बसले तर मी त्या दारातून बाळाला घेऊन जाईल. भोलेनाथांचं मन उदास झालं. उदास मनानं उठले आणि बाहेर येऊन एका झाडाखाली बसले. ध्यान लावलं आणि ध्यानामध्ये देवाला बोलतात की प्रभू अहो माझी काही चूक झाली का, माझ्यावर काही नाराज झालात का? मी तुमच्या दर्शनासाठी आलो पण तुम्ही दर्शन सुद्धा न देता मला तिथून पाठवून दिलं. देव म्हणतात, भोलेनाथ यामध्ये माझ्या मैयाचा दोष नाही, यामध्ये दोष तुमचा आहे. दर्शनाला यायचं होतं तर साध्या वेशात यायचं, हे साप बरोबर आणले, विंचू बरोबर आणले, असा भयंकर वेश घेऊन आलात, चांगल्या वेशात यायचं ना. भोलेनाथ म्हणतात, प्रभू आता चूक झाली, माफ करा, पण मला एक वेळ दर्शन द्या, मला तुम्हाला पाहायचंय. देव म्हणाले, ठीक आहे, थोडा वेळ वाट पहा, मी काहीतरी मार्ग काढेन. मग आता परमात्मा विचारात पडले की मी काय करू, स्वतः उठून जाऊ शकत नाही. बरं, देवामध्ये एवढं सामर्थ्य आत्ता सुद्धा आहे, असं नाही की परमात्मा दहा दिवसाचे आहेत म्हणजे त्यांच्यामध्ये काही ताकद नाही. आज सुद्धा ते सर्व समर्थ आहेत.
दहा दिवसाचे असले तरी परमात्मा स्वतः पाळण्यातून उठून बाहेर येऊन भोलेनाथांना भेटू शकतात. एवढी शक्ती आहे, सर्व शक्तिमान परमात्मा आहे. पण विचार करा, जर दहा दिवसाचं लेकरू पाळण्यातून स्वतः खाली उतरून चालू लागलं तर त्याच्या आईला पाहून झटका येईल का नाही? जागेवर मरल बिचारी, हे काय भूत जन्माला आलं का काय वाटेल का नाही? दहा दिवसाचं लेकरू स्वतः उठून चालेल का? नाही चालू शकत. बोलेल का? नाही बोलू शकत. पण परमात्मा सगळं करू शकतो. परमात्मा चालूही शकतो, बोलूही शकतो, अदृश्य होऊ शकतो, काहीही करू शकतो. सर्व शक्तिमान आहे. तो फक्त लीला करतोय. देवानं विचार केला, मी स्वतः जाऊ शकत नाही किंवा मैयाला म्हणू शकत नाही की मला बाहेर घेऊन चल. देवाला लीला करायची होती हुबेहूब बाळासारखी, बाळासारखी लीला करायची ना, मग बाळासारखा अभिनय करण्यासाठी त्यांनी बाळाप्रमाणेच त्या ठिकाणी रडायला सुरुवात केली. कारण लहान बाळाला जर काही पाहिजे असेल ना तर बाळ केवळ रडू शकतं, त्याला सांगता येत नाही, रडण्याच्या मार्फतच ते सांगतं. म्हणून भगवान श्रीकृष्ण परमात्मा रडायला लागले. खूप रडू लागतात, खूप रडत आहेत. मैया त्यांना खूप समजावते पण बाळ ऐकत नाही. तेव्हा मैया बाळकृष्णाला पाळण्यामध्ये टाकते, झोका देते आणि अंगाई गीत गाते. आपणही या ठिकाणी.